उध्दव ठाकरे हा सत्तेसाठी पिसाळलेला नेता आहे, अशी जोरदार टीका भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिनांक बावीस मार्च रोजी केली आहे. नरिमन पॉईंट येथील भाजपच्या प्रदेश कार्यालयात आयोजित पत्रकार परिषदेमध्ये ते बोलत होते. बावनकुळे पुढे बोलताना म्हणाले की उध्दव ठाकरे वैफल्यग्रस्त आणि निराश मनस्थितीत आहेत. त्यांना बुद्धिभ्रंश झालाय, त्यामुळे त्यांची वैद्यकीय चाचणी करण्याची गरज आहे. संजय राऊत पंतप्रधान नरेंद्र मोदींचा औरंगजेब म्हणून उल्लेख करतात. महाराष्ट्र आणि देशातील जनता ही गोष्ट खपवून घेणार नाही.
उद्धव ठाकरेंची वैद्यकीय चाचणी करण्याची गरज आहे. उद्धव ठाकरेले ठाकरे वैफल्यग्रस्त परिस्थितीमध्ये निराश असलेल्या आणि ज्याप्रमाणे बुद्धिभ्रंश झाला असतो, बुद्धिभ्रंश होतो, त्याप्रमाणे उध्दव ठाकरे वागत आहेत. खरं तर मोदीजींना औरंगजेब म्हणणे ही महाराष्ट्राची जनता, देशाची जनता मान सहन करणार नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता ह्याचा बदला घेईल.
औरंगजेबी वृत्ती असलेल्या उध्दव ठाकरे यांनी स्वतःच्या भावाला सर्वप्रथम घराबाहेर काढलं. त्यांनीच राज ठाकरे यांना दूर केलं. देवेंद्र फडणवीस यांच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम त्यांनी केलं. त्यामुळे उध्दव ठाकरे यांचीच वृत्ती औरंगजेबासारखी आहे. सत्तेसाठी पिसाळलेले उध्दव ठाकरे आता मोदींना औरंगजेब म्हणत आहेत. उध्दव ठाकरे बावीस जानेवारीची तारीख विसरले का? आता चार जून येऊ द्या, मग तुम्हाला दिसेल. दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक उध्दव ठाकरे यांच्या आयुष्यातील सर्वात वाईट निवडणूक असेल, अशी टीका बावनकुळे यांनी केली.
की मागच्या वेळी तुम्ही अठरा खासदार मोदींचा फोटो लावून निवडून आले होते. मोदीजी देवेंद्रजीचा पुढाकार होता, मोदींचा तुम्ही फोटो लावला. जेव्हा मोदींचा फोटो लावला तेव्हा औरंगजेब नव्हते. देवेंद्रजींनी तुम्हाला संपूर्ण प्रकारचं छत्र दिलं तेव्हा ते औरंगजेब नव्हते. आणि आज सत्तेसाठी पिसाळलेला उध्दव ठाकरे मोदीजींना औरंगजेब म्हणतो आहे. जेवढ्या उध्दव ठाकरे शिमगा करतील, जनता मतदानातून शिमगा केल्याशिवाय राहणार नाही. उद्धव ठाकरेच्या राजकीय भविष्यातल्या सर्वात उद्धव ठाकरेंच्या राजकीय भविष्यातली सर्वात वाईट निवडणूक दोन हजार चोवीस असेल. आतापर्यंतच्या इतिहासात उद्धव ठाकरेला जेवढे मतं मिळाले त्यापेक्षा कितीतरी मतांनी उद्धव ठाकरेचा पराभव होईल. पर्सेंटेज ऑफ व्होट जर उद्धव ठाकरेचे बघितले तर संपूर्ण पतन झालेलं दिसेल आणि त्यामुळे उद्धव ठाकरेजी शिमगा करू नका, जनता तुमचा शिमगा करेल.
मोदींच्या अपमानाचा सूड मतपेटीतून महाराष्ट्राची जनता घेईल. त्यांना महाराष्ट्राची जनता मतपेटीच्याद्वारे उत्तर देईल. देशाचे कणखर आणि धाडसी गृहमंत्री अमित शहा यांनी मोदींच्या मार्गदर्शनाखाली कलम तीनशे सत्तर हटवलं, जे एक स्वप्न होतं, स्वप्नवत वाटत होतं, ते त्यांनी करून दाखवलं. यातून त्यांनी देशभक्तीचा परिचय दिला. त्यांना शेपूट घालणं म्हणणं ही मर्दुमकी नाही, त्याचा निषेध केला पाहिजे, अशी भूमिका एकनाथ शिंदे यांनीही मांडली आहे.